वेडी, पागल, हो, तो मला बरोबर नावाने हाक मारायचा. मी वेडी आहे त्याच्यासाठी, त्याच्या मागे, त्याच्या प्रेमात. रात्रीचे 1 वाजले होते. झोप डोळ्यांपासून दूर होती. आज पहिल्यांदा त्याला पाहिलं. त्याच्या डोळ्यात काय आकर्षण होते माहीत नाही. मी माझा मनावर ताबा ठेवू शकलो नाही. कदाचित याला पहिल्या नजरेत प्रेम म्हणतात. पण काहीही होऊ शकते. ना मी त्याला ओळखते ना तो मला ओळखतो. तो नुकताच माझ्या घरी पार्सल घेण्यासाठी आला होता. आईला काही महत्त्वाच्या वस्तू एका ओळखीच्या व्यक्तीकडे पाठवायच्या होत्या. कदाचित तिला भेटण्यासाठी देवाने ही लीला निर्माण केली असावी. मी माझ्या घराचा दरवाजा कधीच उघडला नाही. तो कोणीही असो. पण आज आईला बाजारात जायचे होते आणि तिने मला सांगितले की जर मी दार उघडून पार्सल दिले नाही तर ती मला पुढचा एक आठवडा बाहेर जाऊ देणार नाही. ती मेली तर काही करणार नाही. दुपारी बेल वाजली तेव्हा मी आळशी माणसासारखी सोफ्यावर पडून होती. अर्ध्या झोपेतून उठलो. डोळे उघडत नव्हते. कपडे अस्ताव्यस्त होते आणि केस विस्कटलेले होते. बेल वाजली, पण मी उठलो नाही. पुन्हा बेल वाजली. मग मला आईची आठवण झाली. ती स्वतः म्हणाली की तिला पार्सल द्यायचे आहे. मी पटकन उठलो. माझे कपडे व्यवस्थित केले. पण केस कंघी करायला गेलो आणि पार्सलवाला निघून गेला तर? मला आठवडाभर घरात कैद केले असते तिने. दार उघडल्यावर समोरचे दृश्य पाहून मी काही क्षण हरवून गेली. गडद तपकिरी डोळे, लांब चेहरा, जाड भुवया, गुलाबी ओठ, गडद रंग, त्याची उंची. मी त्याच्याकडे बघतच माझे भान हरपले. मॅडम, मला उशीर होत आहे. कृपया मला पार्सल द्या. त्याच्या आवाजाने मी भानावर आले. मला लाज वाटली आणि आत जाऊन पार्सल आणले. मॅडम, तुम्ही झोपले होते का? तुम्ही आधीच दार उशिरा उघडले आणि मग बाहेर आल्यावरही तुम्ही झोपेतच होत्या. किती आवाज दिला तुम्हाला, पण तुम्ही कलाकार आहात. डोळे उघडे ठेवूनच झोपतात. तो उपहासाने हसला. मी त्याच्याकडे रागाने पाहिले. माझे अर्धे उघडे डोळे जरी रागाने लहान दिसत होते. सॉरी मॅडम, म्हणत तो हसून निघून गेला. कोण होता तो? तो कुठून आला? नाव काय होते? मला काहीच कळत नव्हते. तो निघून गेला, पण त्याचे प्रतिबिंब माझ्या डोळ्यात सोडून गेला. त्याचे प्रतिबिंब माझ्या चेहऱ्यासमोर पुन्हा पुन्हा दिसत होते. कदाचित देवाला माझी ओळख करून द्यायची असेल त्याच्याशी म्हणून. मी the one and only Kirti Trivedi.
ज्यांनी कधीही दार न उघडले. आज दार उघडायला गेलो. पण मला स्वतःचा खूप राग येत होता. तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल? जेव्हा त्याने मला पहिल्यांदा पाहिले तेव्हा मी भुतासारखी दिसत होते. विस्कटलेले केस आणि झोपलेले डोळे. अरे यार, मी माझ्या डोक्यावर हात मारला. तो गेल्यानंतर मला ना अभ्यास करता आला ना जेवता आले. त्याच्या विचारात मी एकदम हरवले. रात्री आईने दुधाचा कप भरून दिला, पण मी तेही प्यायला विसरलो. 2 वाजले होते, पण त्याचे डोळे अजूनही मला झोपू देत नव्हते. माझ्या हृदयात एक वेदना होती की मला इच्छा आहे, जर मला त्याचे नाव कळले तर मी त्याला शोधू शकेल. जर फक्त मी त्याला त्याचे नाव विचारले असते तर? असा पश्चाताप करत राहिलो आणि तिला कधी झोप लागली ते कळलेच नाही. मला कदाचित पहाटे 4 वाजता झोप लागली आणि माझे कॉलेज 8 वाजता होते. 7 वाजता आईने मला जबरदस्तीने उठवले आणि म्हणाली, रात्री उशिरा झोपलीस का? दूध प्यायले नाही, जेवण केले नाही, काय झालंय तुला? काही नाही आई. तयार होत असताना आईला विचारावं असं वाटलं, मम्मी, तू ते पार्सल कोणासाठी आणि कोणत्या ठिकाणी the less? Rohini अँटीच्या घरी. तू का काही केलं तर नाही ना? त्याला बरोबर दिलं आहे ना पार्सल? तिच्यासमोर माझं नाक कापू नकोस. अहो आई, मी काही केले नाही. अरे तू अशा प्रकारची मध्यस्थी कधीच करत नाही. आता मी माझ्या आईला हा मुलगा कोण असे विचारले असते तर तिला समजले असते कुछ तो लोचा है. माझ्या आईने लग्न केले नसते तर ती डिटेक्टिव्ह झाली असती. उत्कृष्ट तपशिलांसह प्रत्येक गोष्टीची तळाशी पोहोचते ती. मला तिच्या न विचारणेच बरे वाटले. मी कॉलेजला पोहोचलो, पण त्याचे विचार तिला सोडतच नव्हते. मनातून झटकून टाकले तरी ते हृदयात अडकत, मनापासून दूर ढकलले तर ते मनात अडकत होते. त्याचा खेळ माझ्यासोबत चालूच होता. अरे मॅडम, आज कुठे गेली होतीस? तो रियाचा आवाज होता. काही नाही यार, मूड एकदम खराब आहे. सांगायचं नाही आहे ना? नाही. मी माझ्या भावना कोणाशी शेअर केल्या नाहीत. रिया नक्कीच माझी मैत्रीण होती, पण तिच्यासोबत कॉलेजमध्ये फिरण्याहिरण्यासाठीच, बाकी काही विशेष नाही. ठीक आहे, तुझी मर्जी, नको सांगू, ती म्हणाली.
आणि निघून गेली. मी विचार करत होते की आज कॉलेजवरून जाताना रोहिणी आंटीच्या घरी जावे. कदाचित तो तिचा शेजारी किंवा त्यांचा एखादी नातेवाईक असेल आणि तो त्या ठिकाणी दिसला तर? असा विचार करून मी रोहिणी आंटीच्या घरी गेले. पण आत जायची हिंमत होत नव्हती. मी कधी त्यांच्या घरी जात नसे. कधी त्यांच्या घराकडे तर कधी रस्त्याकडे बघायचो. चल कीर्ती बाहेर, जर रोहिणी काकूंनी हे पाहिलं तर ती आईला सांगेल आणि आई 50 प्रश्न विचारतील. माझ्या मेंदूला त्रास होईल आणि माझ्या मनानेही मला सांगितले. मी परत कॉलेजला आले. आज घरी जावंसं वाटत नव्हतं. कॉलेजमध्ये एक बाग होती. मी तिथं बसले. कॉलेजच्या नवीन सत्राचे प्रवेश सुरू झाले होते. अनेक जण प्रवेश घेण्यासाठी येत होते. मी येणाऱ्या सगळ्या मुलामुलींकडे पाहत होते आणि मग माझी नजर कोणाला तरी भेटली. हे तेच डोळे होते. हृदयाच्या ठोक्यांनी वेग घेतला होता. मी त्याच्याकडे टक लावून पाहत होते. मात्र तो दुचाकी घेऊन कॉलेज कॅम्पसमध्ये दाखल होत होता. त्याने मास्क आणि हेल्मेट घातले होते. मला फक्त त्याचे डोळे दिसत होते. जर त्याने मला पाहिले नसते तर मी त्याचे डोळेसुद्धा ओळखू शकले नसते. पण आमचे डोळे भेटले. मला त्याच्याकडे धावत जाऊन त्याचा मुखवटा काढायचा प्रयत्न करावासा वाटला. पण मी स्वतःशीच म्हणालो, कीर्ती कंट्रोल करा. आता मी काय करणार हे जाणून घेण्यासाठी पुढच्या भागाची वाट पहा. मित्र, पुढचा भाग नक्की पहा, तो खूप इंटरेस्टिंग आहे.